बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
पाण्याच्या संदर्भामध्ये एकत्र झालेलो आहे. परिस्थिती अशी आहे, खालच्या लोकांचं मराठवाड्याचं जे एक्सप्रेस कॅनल आहे त्यांचं पाणी मागच्या वेळेस पूर्ण झालेलं आहे. वास्तविक त्यांना पाणी देण्याची गरज नव्हती, पण पिण्याच्या नावाखाली त्यांनी खऱ्या अर्थाने आमच्या पाण्यावर डल्ला मारला. परंतु हे योग्य ह्या ठिकाणी वाट होत नाही आणि दरवेळेसच आमच्या गोदावरी उजवा डाव्या कॅनलवर अन्याय होतो. ही बाब ह्या गणेश परिसरामध्ये खेद वाटती. म्हणून या परिसरातील सर्व जागृत लोकांनी एकत्र येऊन आज हे आमचं हे गेलेलं पाणी, आज आमच्या पेरूच्या बागा असतील, चिकूच्या बागा असतील, ऊसाची पिकं असतील आमच्या गणेश परिसरामध्ये आज हे सगळे सुकून चालले आहेत, वाळलेत, गा जनावराचा चारासुद्धा राहिला नाही. ह्या परिसराला न्याय देण्याकरता खऱ्या अर्थाने ही सर्व मंडळी एकत्र या ठिकाणी जमलेली आहेत. या ठिकाणी राज्याचे महसूल मंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याशी आम्ही बोलणार आहे संध्याकाळी. विवेक भैया असतील, आशुतोष काळे काळेसाहेब असतील आमदार कोपरगावचे, यांच्यासंगे मार्गदर्शन करणारे आणि ह्या गणेश परिसराला न्याय देण्याकरता ह्या सर्व मंडळींनी नाशिकचे असतील पुढारी त्यांनीसुद्धा एकत्र येऊन या गणेश परिसराला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम इथून पुढं खरं केलं पाहिजे. आणि इथला हा कोपरगाव तालुक्यातला, राहाता तालुक्यातला शेतकरी वाचवण्याचं काम ह्या सर्व आपल्या मंडळींनी केलं पाहिजे आणि ते निश्चितच ते आपल्या मागणीला साथ देतील. आणि आज जे रोटेशन चालू आहे, आता उद्यापासून खऱ्या अर्थाने रोटेशन सुरू होईल, परंतु आता आपल्याला पाणी कमी पडते. मराठवाड्याच्या एक्सप्रेस कॅनलला पाणी सोडल्यामुळं आता ह्या कॅनलला पाणी, दोन्ही कॅनलला पाणी कमी पडते, म्हणजे भरणं होणार नाही. परंतु मृत साठ्यातून पाणी जर आपण काही काढण्याचा प्रयत्न केला, रात्री नामदार साहेबांशी बोलू, जर हे केलं तर निदान पंच्याहत्तर ऐंशी टक्के जरी भरणे झाले, थोडेफार ऊस काही पेरूच्या बागा असतील, चिकूच्या असतील, थोडंफार जनावर चारे असतील, थोडंफार जरी पाणी प्रत्येकाला मिळालं तरी निश्चित या परिसराचं पिण्याचं पाणी आणि पर्क्युलेशन होईल. विहिरीला आज पिण्याला पाणी राहिलेलं नाही आहे, जनावरांची मोठी पंचायत झालेली आहे. आणि अशा पद्धतीने न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने तिन्ही नेत्यांनी या ठिकाणी करावं. आणि आज आज आमदार साहेबाशी रात्री बोलतो आहे आम्ही, दुपारी ब बोललो आहे, साहेबांच्या कानावर घातलं आहे. आता ह्या गणेश परिसराला त्यांनी निश्चित तेच न्याय देऊ शकतील. आपले हे तीन पुढारी म्हणून मी विनंती करतो आणि सगळं सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमले होते, सर्व शेतकरी जमले होते आणि सर्वांनी पोटतिडकीने प्रत्येकाने प्रत्येकाचे प्रश्न मांडलेले आहेत. निश्चितच याला काहीतरी मा मार्ग मिळावा अशी मी रात्री नामदार साहेबाशी बोलून काहीतरी निश्चित मार्ग काढल्याशिवाय हा प्रश्न आपला सुटणार नाही.
आता दोन हजार पाच साली समन्यायी पाणी वाटपाचा कायदा संमत झाला आणि त्याचवेळी खऱ्या अर्थानं गोदावरी खोऱ्यामधलं पाणी या ठिकाणी गेलं आणि हे पाणी गेल्याच्या नंतर गेल्या एकोणीस वर्षापासून ह्या परिसरामध्ये दुष्काळाच्या झळा या परिसरातल्या शेतकऱ्याला बसायला लागलेल्या आहेत. आणि हे सर्व होत असताना या परिसरातल्या शेतकऱ्यांनी वेळोवेळी M M R D A, Nashik, Mumbai जलसंपदा विभाग यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे. आणि ह्या गोदावरी पाट पाण्या संदर्भातलं जे तुटलेलं पाणी आहे, हे मुळात गोदावरी खोरं तुटीचं खोरं आहे आणि याच्या संदर्भामध्ये हायकोर्टापर्यंत, खालच्या कोर्टापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत अनेक केसेस त्या ठिकाणी दाखल झाल्या. मग त्याच्यामध्ये विवेक भैया कोल्हे असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, आमदार राधा आशुतोष काळे असतील, यांनी यांच्या परीनं त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. त्या सगळ्या मॅटर हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये अद्याप पावे तो पेंडिंग आहेत. आणि हा जटिल प्रश्न आहे. गोदावरी खोऱ्यामधलं हे तुटीचं खोरं असल्यामुळे या परिसरातलं पाणी गेलं आणि याच्या झळा वारंवार आपल्या या परिसरातल्या लोकांना बसतात. आता या परिसरामध्ये ऊसाची शेती फार मोठी होती. या परिसरामध्ये सहा कारखाने कोपरगाव तालुक्यामध्ये होते आणि हे साखर कारखाने सहा त्या ठिकाणी या गोदावरी कालव्यांचं जे पाणी मिळायचं त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ऊस निर्माण व्हायचा आणि हे कारखाने त्या ठिकाणी चालायचे. एकोणीसशे ऐंशीपासून या परिसरातलं पाणी कमी झालं, त्या त्या पद्धतीनं या परिसरातले चार पाच कारखाने बंद झाले आणि आज जेमतेम तीन कारखाने आऊट घटकेचे त्या ठिकाणी ते मोजत आहेत, त्याला पाणी कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये आता काल परवा सहा मेला मला वाटतं Maharashtra शासनाने अध्यादेश काढला की या परिसरामधलं जे रोटेशन होणार होतं आपल्याला, हे रोटेशनचं पंधरा ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण धरण समूहाची सिच्युएशन त्या ठिकाणी बघितली जाते आणि एक त्या ठिकाणी नियोजन केलं जातं की या परिसराला किती पाणी दिलं पाहिजे, रब्बीमध्ये किती दिलं पाहिजे, खरीपामध्ये किती दिलं पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये किती आवर्तनं दिले पाहिजे, याची रूपरेषा त्या ठिकाणी ठरवली जाते आणि ते पाणी त्या ठिकाणी सोडलं जातं. आता याच्यामध्ये सुद्धा हे नऊशे क्युसेक्सनी जे किंवा एक टी एम सी जे पाणी त्या ठिकाणी आपलं काढून त्या परिसराला द्यायचं शासनाने जो घाट घातलेला आहे ते पाणी आपलं आहे, आपलं पाणी होतं ते. ते जर पाणी असतं तर आपल्या परिसराचं रोटेशन निदान सत्तर पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी पूर्ण झालं असतं. परंतु शासनानं त्या ठिकाणी काही लोकांनी मराठवाड्यातला विरोध केला आणि हे त्या ठिकाणी आम्ही उपोषण करू वगैरे वगैरे, जलसमाधी घेऊ अशी धमकी दाखवून आपलं हे पाणी त्या ठिकाणी पळवलेलं आहे. त्यामुळं या परिसरातल्या शेतकऱ्यांवर खूप मोठा अन्याय या ठिकाणी झालेला आहे. दोन मुद्दे आहेत.
एक प्रशासकीय मुद्दा आहे, मी मागाशी सांगितल्याप्रमाणे प्रशासकीय मुद्द्यामध्ये M M R D A G आपली अथॉरिटी आहे त्यांच्या पुढं काही मॅटर आहेत, ते पूर्वी डिसाईड झालेले आहे, नव्याने काही त्या ठिकाणी दाखल होतील, त्याचा निर्णय काय येईल तो भाग आला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ज्या काही केसेस चालू आहे त्याचा निर्णय येईल तो भाग आला आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी जनरेटर निर्माण केल्याशिवाय आणि या परिसरामधले जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्याच्यामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, आपले विवेक भैया कोल्हे असतील किंवा आशुतोष दादा काळे असतील किंवा अन्य नाशिक जिल्ह्यामधले सुद्धा जे प्रतिनिधी आहेत त्यांनी याच्यामध्ये यांनी भाग घेतला पाहिजे. आज एक टी एम सी पाणी गेलं, पुढच्या वर्षी अजून एक टी एम सी पाणी जाईल, म्हणजे मग खरीप हंगामापुरतंच तुम्हाला या गोदावरी कालव्याचं पाणी मिळेल की काय, अशी परिस्थिती या ठिकाणी तयार झालेली आहे. आज या ठिकाणी संपूर्ण गणेश परिसर असेल, कोपरगावचे सुद्धा शेतकरी आलेले आहे आणि या निमित्तानं कुठंतरी आपल्याला राजकीय रेटा त्या ठिकाणी लावल्याशिवाय हे पाणी आपलं परत मिळणार नाही. प्रशासकीय लेवलचं, प्रशासकीय स्तरावरचं भांडण त्या ठिकाणी चालू राहील, पण आज ह्या ठिकाणी आपले जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी विशेषतः या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे आणि आपलं जे रोटेशन काही क्युसेकसाठी काही टी एम सीसाठी अडतंय ते पाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये मग ते मृत साठ्यामधून काढा किंवा अन्य धरणातल्या समूहामधून काढा आणि हे रोटेशन आमचं पूर्ण करा. कारण शेतकऱ्यांनी प्रचंड खर्च केलेला आहे, फळबागेवर खर्च केलेला आहे, ऊसाचे खोडवे त्या ठिकाणी ठेवलेले आहे. जर हे पाणी मिळालं नाही तर संपूर्ण शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एक वर्षामध्ये जर शेतकरी उद्ध्वस्त झाला तर तो पाच वर्ष त्या ठिकाणी तो रिपेअर होत नाही किंवा त्याचं त्याला आर्थिक त्या ठिकाणी झळा सहन करावे लागतात. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की आपण आता अधिकचा वेळ न काढता या ठिकाणी आपल्या लोकप्रतिनिधींनी लक्ष घालावं आणि हे गेलेलं पाणी आम्हाला ताबडतोब त्या ठिकाणी या भागातलं रोटेशन पूर्ण करावं ही नम्र विनंती.
गोदावरी उजवा कालव्याच्या संदर्भामध्ये आमचं जे तिसरं महत्त्वाचं मे महिन्यातलं जे आवर्तन होतं हे आवर्तन अपूर्ण राहिलं आहे. त्याला कारण असं का आमचं जे एक टी एम सी पाणी अचानकरित्या मराठवाडा गोदावरी मराठवाडा सिंचन विकास महामंडळाने एक चुकीचा निर्णय घेतला आणि आमचं पाणी, आमचं हक्काचं शाश्वत कोठ्यातलं पाणी ते डायव्हर्ट करून नांदूर मधमेश्वर जलद कालव्याला दिलेले. वास्तविक समन्यायी पाणी वाटपाप्रमाणे ज्याचं त्याचं कोठ्याप्रमाणे ते पाणी वाटप झालेलं होतं. त्यांनी त्यांचं पाणी जपून वापरायला पाहिजे होतं, कृषीसाठी पिण्यासाठी त्यांचं पाणी जपून न वापरता त्यांनी त्याचा नाश केला आणि आमचं जपून वापरलेलं जे पाणी होतं त्या पाण्यामधलं त्यांनी एक टी एम सी अचानक आदेश काढून ते डायव्हर्ट केलं आणि त्यामुळे आमचं आवर्तन पुरं न होत होत नाही आहे आणि त्याच्यामुळं आमच्या पिकांची राख रांगोळी झालेली आणि त्यामुळे आमचा हा राहाता गणेश परिसरातला गोदावरी उजवा कालव्यातला ला लाभार्थी शेतकरी अचंड प्रचंड प्रक्षुब्ध झालेला आहे आणि आता तो एक मोठं आंदोलन करून निषेध व्यक्त करणार आहे आणि भविष्य काळामध्ये परत हा प्रकार होणार नाही याची काळजी घेणार आहे.
निर्णय घेतलेला आहे मराठवाड्यांना नऊशे क्युसेक्स पाणी देण्याचा, तो अतिशय बेकायदेशीर आहे. पंधरा ऑक्टोबरला ऑलरेडी आमच्या पाण्याचे वाटप जे एम I D C करतं, एम डब्ल्यू आर एस सल्ल्याने ते पाणी वाटप झालेलं आहे. एकदा वा वाटप झालेलं पाणी परत फेरवाटप ते कसं काय करू शकतात? मराठवाड्याने त्यांच्या हक्काचं पाणी वापरलेलं आहे आणि हक्काचं पाणी वापरल्यानंतर आता आम्ही जे पाणी स्वतः आम्ही जी बचत करून जे पाणी आमचं शिल्लक ठेवलं होतं उन्हाळ्याच्या पिकासाठी आणि पिण्यासाठी, त्यात त्यांनी त्यांचा अधिकार सांगितलेला आहे. सदरचा निर्णय हा बेकायदेशीर निर्णय यांनी घेतलेला आहे मराठवाड्याच्या संचालकांनी. तर मराठवाडा महामंडळ जे आहे ते नेहमीच आमच्या गोदावरी कालव्यावरती अन्याय करतं. तर शेतकऱ्यांची इतक्या भावना तीव्र आहे, तर अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की मंडळाने घेतलेला हा बेकायदेशीर निर्णय आम्हाला मान्य नाही आहे आणि आम्ही ह्या निर्णयाच्या विरोधात जे एम I D C विरोधात कोर्टात केस दाखल करणार आहेत आणि ईडींना आम्ही जे एम आय म्हणजे ईडी जे कार्यकारी संचालक आहे गोदावरी महामंडळाचे त्यांच्यावरती आम्ही मान नुकसान भरपाई दावे दाखल करणार आहोत.
खरं म्हणजे या Maharashtra मध्ये सातत्याने जे काही पाण्यावरून वाद होत आहे ते वाद या गोदावरीच्या डाव्या आणि उजव्या कालवा कालव्यावर अत्यंत नियोजनरित्या यांच्यामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न झालेला दिसतोय. गोदावरी कालव्याच्या हिस्स्याला असलेल्या पाण्यातून एक टी एम सी पाणी एक्सप्रेस कॅनलला सोडायचं आणि त्या एक्सप्रेस कॅनलच्या वाट्याचं असलेलं पाणी त्यांनी उदाळ मागके पद्धतीने आणि अत्यंत बेजबाबदारपणाने ते वापरलं आणि पिण्यासाठी सुद्धा त्यांनी ते राखीव ठेवलं नाही. तर याच्यामध्ये इरिगेशनच्या अधिकाऱ्यांचा हात आहे आणि त्याचबरोबर मराठवाड्यातल्या गरीब जनतेला एक प्रकारची दिशाभूल करणारे व नगरचे लोक हे हे पाणी एक प्रकारचं चोरतायत, ही जी काय दिशाभूल ती केली जाते त्याचं हे जे काही आत्ता उदाहरण त्यांनी घालून दिलेलं आहे हे अत्यंत खेदजनक असं उदाहरण आहे. पिण्याच्या पाण्यासाठी प्रायोरिटी असलीच पाहिजे, पण ही प्रायोरिटी ब लक्षात घेता गोदावरी कॅ एक्सप्रेस कॅनॉलच्या याच्यामध्ये एक्सप्रेस कॅनॉलच्या याच्यामध्ये तुम्ही तुमच्या पिण्याचं पाणी तुम्ही र ठेवायला पाहिजे होतं, ते काही तुम्ही ठेवलेलं नाही. ही अत्यंत अधिकाऱ्यांनी केलेली दुर्लक्षित अशी बाब आहे. त्याच्यावर जर एवढ्या आठ दिवसामध्ये अधिकाऱ्यांवर कारवाया जर केल्या नाही तर या परिसरातल्या गोदावरीच्या दोन्ही कॅनलवरचे शेतकरी मोठ्या प्रमाणात आंदोलनात उतरण्याची आत्ता तयारी करत आहे.